श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या रोगांनी मनुष्य स्त्री ही त्रस्त असते. अनेक प्रकारचे व्हायरस आहेत. व्हायरस या रूपाने जसे कोरोना असेल, आणखी कोणताही व्हायरस असेल, तसे व्हायरस माणसाला मरणांतक यातना देतात आणि अंतिम मरणही करतात. असे हे व्हायरस रोग असतात. म्हणून कितीही कठीण आणि कितीही मरणांतक यातना देणारा जर रोग असेल तरीही ईश्वर शक्तीपुढे, आध्यात्मिक शक्तीपुढे भौतिक शक्तीचे काहीही चालत नाही, त्यांच्यावरती मात करते. हमेशा आध्यात्मिक शक्ती ही भौतिक शक्तीवर मात करीत असते. म्हणून आपल्याला अनेक प्रकारचे जे काही व्हायरस असतात, कोरोना असेल, आणखीन काही व्हायरस असतात, त्याच्यापासून आपल्याला वाचायचं असेल, आपल्याला स्वतःचं संरक्षण करून घ्यायचं असेल तर दत्तप्रभूची शक्ती यावर खूप चांगले कार्य करीत असते. जर आपण दत्तप्रभूचे जे वज्रकवच आहे, वज्रकवच एक सुरक्षा निर्माण करते आपल्या सभोवती. कोरोना काळामध्ये मी कधीही मास्क कधी घातले नाही आणि मला भीतीही वाटली नाही, कारण हे अनुभवाने सांगतो. कारण दत्तप्रभूची शक्ती, दत्तप्रभूचं कवच माझ्याजवळ असल्यामुळे मला कशाची भीती वाटली नाही. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, आपणही सुरक्षित व्हावं, आपणही अंतरी बलवान व्हावं अशी माझी इच्छा आहे. दत्तप्रभूचे जे वज्र कवच आहे ते वाचायला थोडं कठीण वाटतं माणसाला, करायला कठीण वाटतं, पण खूप प्रभावशाली, खूप शक्तिशाली आहे. दत्तप्रभूचे वज्रकवच हे अकरा माला याचे आवर्तन तुम्ही करा. दत्त वज्रकवचाचे अकरा माला आवर्तन पूर्ण केल्यानंतर मग नंतर आपण अकरा अकरा दररोज किंवा एकवीस असे दत्तप्रभूच्या वज्रकवचाचं आवर्तन केलं तरीही चालेल. आणि नंतर आपण कुठेही जाऊ शकता, आपलं संसारिक कार्य करू शकता. म्हणून हे अवश्य तुम्ही करा.
दत्तप्रभूचा आपल्याभोवती एक कवच निर्माण होऊन आपल्याला कोणत्याही व्हायरसपासून कधीही धोका होणार नाही, हे मी सत्य सांगतो. आणि आपल्या याच्यातील जे नवग्रह दोष असतील, नवग्रह दोषातूनही आपण मुक्त व्हाल. आपल्यावर व्हायरसने किंवा नवग्रह दोषांनी जे काही आपल्यावर दुःख किंवा संकट येणार असेल ते संकटापासून दत्तप्रभू आपल्याला मुक्त करते, हे मी सत्य सांगतो. म्हणून तुम्ही ही साधना, ही दत्तप्रभूची सेवा तुम्ही अवश्य करा. सर्वांना दत्तप्रभू एक शक्ती देतील, तुम्ही आंतरिक शक्ती तुम्हाला मिळेल आणि दत्तप्रभू सर्वांना त्या सर्व रोगापासून, व्हायरसपासून आपलं सर्वांचं रक्षण करतील. नवग्रह दोष जे असतील त्यांच्यापासूनही सर्वांचं रक्षण करतील. म्हणून ही दत्तप्रभूची सेवा तुम्ही अवश्य करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.